मित्रांनो पाहू शकता समोर आंतरवली सैराटी या गावची शाळा आहे मित्रांनो. या साईडला दोन टाक्या आहेत मित्रांनो पाण्याच्या. आता तुम्हाला मी संपूर्ण गाव दाखवतो. पाऊस चालू झालेला आहे.
तुम्हाला बघायची असेल
त्या साईडला बघू शकता मित्रांनो किती सुंदर सुंदर घर आहेत मित्रांनो.
राडा साहेब आहे.
या दोन्ही साईडला बघू शकता मित्रांनो घर आहेत मित्रांनो दोन साईडला मी.
घरापाशी काय जरांगे पाटलाचं उपोषण चालू आहे माझं. कुठं म्हणजे इथं आले.
मित्रांनो आता आपण जरांगे पाटील पाटील यांची भेट घेणार आहोत मित्रांनो जवळ जाऊन, कारण की खूप गर्दी आहे आणि पाऊस बघू शकता समोर पाऊस चालू आहे. तरी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा करीत आहे मित्रांनो पाण्यामध्ये. हे बघू शकता आंतरवली सैराटी हे असं गाव आहे
बघा माणसं येरी तरीच म्हणा जरांगे पाटलाची भेट घेऊन तरीच म्हणा.
मित्रांनो. पब्लिक तेवढीच आहे आणि पब्लिक तेवढीच आली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही
आरडायचं नाही रोडवर बरं का नुसतं.
पाठीमागून बघू शकता.
रोडवरती पोरं आरडायचं नाही. मराठ्याचं नाव खराब नाही झालं पाहिजे. सहकार्य करायचं एकमेकाला गाड्या काढायला. आणि कोणाच्या जर फसल्या गाड्या काही झाल्या तर इथं आपल्या आंदोलनाजवळ आहे, इथं दोन चार ट्रॅक्टर उभा केले आपण गाड्या वडायला. सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून गाड्या बाहेर काढू लागा.
आता मित्रांनो आपण उपोषणाच्या जवळ आलेलो आहोत. आता
आणि फसल्या तरी काही टेन्शन ना घेऊ, दोन तीन घंटे बरोबर काढू आपण.
या बघू शकता दोन्ही साईडला पण गाड्या लागलेल्या आहेत पार्किंगसाठी. हा समोर उपोषण आहे मित्रांनो, तुम्हाला आता मी जाऊन दाखवतो. पाऊस पण चालू आहे, बघू शकता तुम्ही. पाण्यामुळे लोक दुकानामध्ये कोणाच्या घरापाशी थांबलेले आहेत मित्रांनो. समोर बुक्स पाहू शकता आमरण उपोषण आंतरवली सैराटी तालुका अंबड जिल्हा जालना. ही कमाल आहे मित्रांनो. पाऊस असल्यामुळे मित्रांनो पब्लिक कशी थांबलेली आहे बघू शकता तुम्ही.
समोर मित्रांनो घोषणा चालू आहेत.
काय लाईक अरे दहा दहा आमदाराचे मंत्री, अरे एकाची लाईक एकावन्न टक्क्याची लोकशाहीचं महत्व तुम्ही सांगता. अरे एवढा सहा कोटी समाज एका आवाजात मनोजदादांच्या आंतरवालीच्या पवित्र भूमीमध्ये या पृथ्वी तलावर एवढा मोर्चा कधी झाला? एवढा समाज एकवटला, त्याची तुम्हाला भावना, तुम्ही खेळ करता.
ए विशाल थांब.
कुठेतरी शरम तुमची कुठे गेली? तर मला या निमित्ताने सांग ना, आता रस्ता यांनी बंद केला, त्या दिवशी माझी स्वतःची गाडी बॅरिकेडवर गेली होती आणि पंधरा मिनिटाच्या अंतरानं मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कोणीतरी अधिकारी होतात, कोणचं काहीतरी चार महिने येतात जातात, हे असे काही गिनत नाहीत दादा. या अधिकारी बिधिकारी, या अधिकारी बिधिकारी नाही, मंत्र्या भिंत्र्याला दादा गिरत नाहीत. या निमित्तानं मी राज्याला सांगू इच्छितो, तरुणाईंनी संयम ठेवा. पण या जिल्ह्यातील प्रशासना, या जालना जिल्ह्यापुरता कोण्यातरी मंत्र्याचा आदेश आलाय, कोण्या मंत्र्याची किती अवकात आहे या गोरगरीब मराठा समाजाला माहित आहे. कारण मराठा समाजानं कोणाला कुठं बसवायची ताकद मराठा समाजामध्ये आहे. त्यामुळे जास्त मास कोण्या मंत्र्यानं करू नये आणि कुठल्या अधिकाऱ्यानं करू नये. दोन मिनिटात तुमची ऑर्डर पलटी होतात. अरे हराम करो, तुमची एवढी हिंमतच कशी झाली? काय त्याला लागू.